नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथे हॉलीबॉल स्पोर्ट्स सह सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे रॉयल लोकांनी स्थापन केलेले रॉयल्स क्लब निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा अंतर्गत हातकणंगले पेठा परिसरात असणाऱ्या रॉयल्स गणेशोत्सव मंडळाला भेट दिली असता तेथील पदाधिकारी म्हणाले की, एकोणीसशे त्र्याण्णव साली रॉयल्स क्लब हे बहुउद्देशीय सामाजिक कार्याच्या हेतूने सुरू केले होतं. हातकणंगले तालुक्याचं ठिकाण असल्याने इथं येणारी वर्दळ लक्षात घेता एक सार्वजनिक गणेश मंडळ स्थापन व्हावं या हेतूने ना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली रॉयल्स गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली. रॉयल लोकांनी स्थापन केलेले हे रॉयल्स मंडळ आहे असे बोलून ते पुढे म्हणाले की, गावातील जुन्या मंडळापैकी हे एक मंडळ असून अरुणरावजी इंगवले, भगवानराव पवार, प्रतापराव शिंदे आदींनी हे मंडळ सामाजिक हेतूने तयार केले होते. त्यांच्याच विचारातून या मंडळाचे कार्य अजूनही सुरू आहे. त्यावेळी पेठा विभागात नवभारत हाऊसिंग सोसायटी ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी कायदेशीर पद्धतीने स्थापन केले होते. त्यावेळी शासकीय कार्यालयातील अनेक अधिकारी इथे वास्तव्यास असल्याने मोठ्या प्रमाणात हा गणेश उत्सव साजरा होत होता व अजूनही होतो. त्या काळी हॉलीबॉल स्पोर्ट्सच्या माध्यमातून पंचक्रोशीत रॉयल्स ग्रुप प्रसिद्ध होता. या मंडळाचा महाप्रसादाचे नियोजन मोठ्या प्रमाणात असतं. मिरवणुकीला फाटा देत या ठिकाणी असणारे शासकीय कार्यालयातील अधिकारी यांचा इथे सत्कार करण्यात येतो असेही पदाधिकारी यांनी सांगितले. तर या प्रसंगी पदाधिकाऱ्यांनी नागरी समस्येबाबत बोलणे टाळले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त उपस्थित होते.
एकोणीसशे त्र्याऐंशीला रॉयल्स क्लब या नावानं क्लबची स्थापना केली. एकोणीसशे त्र्याऐंशीला तो रजिस्टर क्लब स्थापन केला आणि आमचं त्याच क्लबचं ध्येय धोरण काय होतं तर स्पोर्ट, सामाजिक कार्य, परत युवा पिढीला आधुनिक प्रमा शिक शैक्षणिक आणि क्रीडा याचं सं वाढवण्याचं आम्ही काम केलं. त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आम्ही रॉयल्स क्लबच्या माध्यमातून गणेश रॉयल्स गणेश क्लबची स्थापना केली.
अ, नवभारत हाऊसिंग सोसायटी पेठा विभाग यांच्या निमित्तानं अ, रॉयल्स क्लब हा स्थापन झाला. अ, अ, पेठा विभागात नवभारत हाऊसिंग सोसायटी ही एवढीच रेसिडेन्शियल एरिया कलेक्टरनी स्थापन करून दिलेला आहे. प्लस त्यावेळी पोलीस स्टेशन त्यांची कॉलनी, तहसीलदार कार्यालय त्यांची कॉलनी आणि बी डी ओ कॉलनी असा बराचसा एरिया इथं राहायला लोक इथेच राहत होते पूर्वी. आता कालानंतर दळणवळण साधन वाढलं, त्यामुळे येऊन जाऊन करायला लागले बरेचसे लोक. आणि त्या रॉयल्स क्लबच्या निमित्तानं त्यावेळी स्पोर्ट्स हॉलीबॉल फार मोठ्या प्रमाणात हॉलीबॉल स्पर्धा भरवत होते इथं. त्यानंतर एक आधुनिक वाचनालय चालू केलेलं होतं त्यावेळी. असे उपक्रम राबवले आहेत त्या.
त्याच्याबरोबर सायकल, चित्रकला, त्यावेळेला फिल्मचा पिक्चर, टी व्ही वगैरे नव्हते, तर आम्ही पिक्चरच्या माध्यमात पिक्चर दाखवणे वगैरे असे कार्यक्रम करत होतो, सांस्कृतिक कार्यक्रम करत होतो.
ह्या मुलांच्या लहान पेठा विभागात हे रॉयल्स गणेशोत्सव मंडळ एकदम प्रसिद्ध वगैरे आहे.
घेणार आहे.
त्यानंतर आमच्यात महाप्रसाद वगैरे मोठ्या प्रमाणात हा केला जातो आणि सगळे पेठा विभागातली सगळी मुलं एकत्र येऊन आम्ही चांगल्या पद्धतीनं हे महा महाप्रसाद साजरा करतो.
नावं घ्या. साजरा करू.
एकोणीसशे त्र्याऐंशीला आम्ही ज्या वेळा रॉयल्स क्लबची स्थापना केली त्यामध्ये अध्यक्ष अरुण इंगवले, उपाध्यक्ष प्रतापराव शिंदे, खजिनदार भगवानराव पवार होते आणि सेक्रेटरीचं एक पद होतं आणि त्यांनीच ह्या मंडळाची स्थापना केली.
आणि अशोक सेक्रेटरी अशोक सुरत
त्यांच्या कार्यातून, त्यांच्या विचारातून आजपर्यंत आम्ही चाललेलो आहे.
चिरंजीव आहेत भगवान पवारांचे चिरंजीव शिवराज.
आम्ही गणेशोत्सव साजरा करताना आम्ही सांस्कृतिक प्रमाण हा गणेशोत्सव साजरा करतो. जास्तीत जास्त आमच्या मंडळाकडून ह्या पेठा विभाग आपल्या हातकणंगले गावामध्ये काय लाभ होत असेल तर ह्याच्यात प्राधान्य आम्ही पहिला देतो. आम्ही मिरवणुकीला वगैरे फाटा देऊन ह्यातून जमलेले वर्गणी वगैरे आम्ही स्व इकडे समाजकार्यासाठी वापरतो. इथल्या स साहेबांचे वगैरे सत्कार वगैरे आम्ही इथं घेतो आणि अशा तऱ्हेने आमच्या मंडळाचा चांगला गणेशोत्सव आम्ही साजरा करतो. आम्ही एक वर्षातून आम्ही सगळे उद्योगधंदे आहेत इथे, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इथं गणेशोत्सव साजरा करतो.
बाबा, हे तालुका प्लेस आहे आणि तालुक्याच्या चौकामध्ये बसणारा हा सार्वजनिक गणेश उत्सव हा सगळ्या तालुक्यातल्या चोपन्न चोपन्न गावातल्या लोकांना याचा लाभ मिळेल ह्या दृष्टीने आम्ही जी गणेश मंडळाची स्था स्थापना करून त्यामध्ये महाप्र महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणात आम्ही पार पडतो.
स्थापना केली.
सात.
म्हणजे आम्ही पुढचा हा गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य साजरा करणं असा आमचा हेतू आहे आणि तो प्रमाणे आम्ही साजरा करणार.
म्हणून.